सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अनेक प्रलंबित मुद्द्यांसह राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांनी केली महानगरपालिका आयुक्तांची कानउघडणी. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यावेळी पाहणी दौरा आटोपून स्वतः उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, जनसेविका ज्योतिताई परदेशी, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, nashik शहर जिल्हा अध्यक्ष समीर भडांगे, ओबीसी अध्यक्ष कुंदाताई पवार, nashik कला अध्यक्षा रेखाताई निकुम, nashik कला अध्यक्ष संजय बलकवडे, nashik जिल्हा सचिव गणेशदादा झुटे, nashik शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, nashik उपाध्यक्ष नवनाथ जाधव, बिस्मिल्ला खान, श्यामभाऊ डावरे, राकेश तेलोरे, पंडित मोरे, विशाल भारद्वाज आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सारिकाताई नागरे, समीर भाऊ भडांगे, रोहिणीताई वाघ, ज्योतिताई परदेशी, अविनाश वाघ, रेखाताई निकुम, कुंदाताई पवार यांनी सुद्धा प्रशासनाच्या सध्याच्या कामकाजावर सगडून टीका केली आहे आणि यापुढे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महानगरपालिकेच्या कामकाजावर बारीक लक्ष राहील असे प्रतिपादन सुद्धा केले आहे.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सरचिटणीस आज आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडमकडे काही सिटी बसेसच्या आणि काही भ्रष्टाचार रस्ते यांसंदर्भात विषय घेऊन आलेलो आहोत. रस्त्यांवरती मोठे निधी उपलब्ध होऊन सुद्धा रस्ते व्यवस्थित झालेले नाहीये. सिटी लिंक बसला जाहिरातींचे दर ठरवून दिलेले असताना देखील ठेकेदार व्यावसायिकांकडून अव्वाच्या सव्वा दर वसूल करण्यामध्ये व्यस्त आहेत. या ठेकेदारांवर योग्य